नमस्कार, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM GURU YouTube चॅनलवर. बघा, सध्या jyoti malhotra हे नाव भारतभर गाजते आहे आणि तिनं काय केलंय तर तिनं भारतासाठी म्हणजे पाकिस्तानसाठी हेरगिरी केली असं म्हटलं जाते. एकीकडे आपण बाया पाहिल्या, आपल्या महाराष्ट्रातल्या बाया पाहिल्या की माहेरची साडीसारखा पिक्चर लागते आणि त्या जत्रेमध्ये बाया जेव्हा पिक्चर पाहतात तर त्या म्हणजे हमसू हमसू रडतात, इतक्या भयानक बाया पाहिल्या. आताही आपण बाया पाहतो, अगदी सिरियलमध्ये एखाद्या सुनीला त्रास होत असला तर रडणाऱ्या बाया, सासूला त्रास होत असला तर रडणाऱ्या बाया, म्हणजे जगातलं कोणतंच दुःख भारतीय बाई पाहू शकत नाही, इतक्या संवेदनशील असलेल्या बाया आपण भारतात पाहिल्या. त्याच भारतात एक अशी बाई निपजली, एक अशी बाई जन्माला आली ज्या बाईनं भारताच्या नावाला कलंक लावण्याचा प्रयत्न केलाय. भारताच्या सार्वभौमत्वावर एक एवढं मोठं संकट तिनं आणून ठेवलेलं होतं, असा तिच्यावर आरोप आहे. ती बाई म्हणजे मल्होत्रा, jyoti malhotra. एकीकडे असं म्हटलं जातं की या म्हणजे पहलगाम हल्ल्यामध्ये जे हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये स्थानिकांचा सहभाग होता आणि मग स्थानिकांनी त्यांना मदत केली. पण आता एक महत्त्वाची गोष्ट इथं निर्माण होते आहे किंवा आता नव्यानं समोर आलेली आहे, ती महत्त्वाची गोष्ट काय की बऱ्याच लोकांनी या हल्ल्याला धर्माशी जोडून पाहिलं की इथल्या मुस्लिमांनी त्यांना मदत केली. मग आता ही जी बाई आहे ही तर मुस्लिम नाही, महत्वाचा मुद्दा म्हणजे. आणि या बाईनं नेमकं असं काय केलंय, मुस्लिम नसताना एक बाई असताना, बाईचं मन एवढं संवेदनशील असताना या ज्योती मल्होत्रानं असं नेमकं काय केलंय की तिला भारतीय पोलिसांना अटक करावी लागलेली आहे. तिने अशी कोणती माहिती पाकिस्तानला दिली? आता आपण बऱ्याच वेळा इकडे तिकडे पाहिलं की तिनं पाकिस्तानसाठी हेरगिरी केली, हेरगिरी केली, संवेदनशील माहिती पाकिस्तानला दिली, पण नेमकं तिनं दिलंय काय पाकिस्तानला ते आपल्याला आजच्या व्हिडिओतून सविस्तर पाहायचंय. तर बघा, ही जी बाई आहे हिचं युट्यूब चॅनल आहे आणि हे युट्यूब चॅनलच्या माध्यमातून भारतभर फिरत, म्हणजे भारतभर नाही तर जगभरच फिरत असते. त्यामध्ये ती चीनला गेली, पाकिस्तानला गेली, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ती फिरते आणि तिथून ते तिथल्या देशातलं किंवा तिथल्या भागाचं जे काही असेल ते सगळं युट्यूबला टाकत राहते आणि तिच्या ब्लॉगमधून, आहे की नाही. आता हिनं नेमकं काय केलंय तर पाकिस्तानातला तिचा संपर्क नेमका कसा होता आणि तिनं माहिती काय काय हस्तांतरण केली, नेमकं तिनं पाकड्यांना काय दिलंय, नेमकं तिनं पाकिस्तानला काय दिलंय, ज्या पाकिस्तानला स्वतःच म्हणजे स्वतःच्या देशातल्या लोकांना जेव घालणं होत नाही, ज्यांना भाकर मिळू शकत नाही, ज्या पाकिस्तानला नुसतं भारतानं जर समजा एक भारतातली जेवढी लोकसंख्या ना एवढ्या लोकसंख्येनं नुसतं बॉर्डरवर जाऊन सुसू जरी केली ना तर त्याला पूर आल्याशिवाय राहणार नाही. अशा पाकिस्तानला भारताच्या कुरापती काढण्यात मोठा इंटरेस्ट आहे आणि त्याचं पोटच त्याच्यावर भरतं, तिथली मीडिया आणि त्यांचं सगळं हेच चालू असतं. तर तिनं नेमकं अशी कोणती माहिती हस्तांतरण केली ती आपल्याला आजच्या व्हिडिओतून पाहायचं. बघा, ती दोन हजार तेवीस मध्ये पाकिस्तानला गेली होती. आता पाकिस्तानला गेल्यावर गेली तर गेली, ठीक आहे, बाई असं आपल्या इकडे एक म्हण आहे की लंगडी गाय वासरा शहाणी आहे की नाही, तर त्या लंगड्या गाईनं काय केलं, एकतर जाऊ नये, बाई माणसानं कशाला जावं. आता बाई माणसानं पाकिस्तानात जाऊ नये असं आपण म्हणतो, तर मग पाकिस्तानच्या बी बाईला भारतात कशाला घ्यावा, सीमा हैदरला भारतात भारतात आणून बसवलंय आहे की नाही. ती भारतात राजरोसपणे राहते, तिने किती पाकिस्तानात तिच्या कोणकोणत्या लोकांना फोन केले असतील आणि कोणाकोणाला काय सांगितलं असेल हा प्रश्न आलेदा त्याच्यावर आपण बोलू नये, आहे की नाही, कारण ती भारताची सून आहे, है ना. मग असं झालं आता आपलं, सगळ्या पाकिस्तान सगळ्याला हाकलून देतो म्हणले, सगळेजण बाहेर जा म्हणले, ती अजून बी भारतातच बसली.
आता काहून बसली त्याची कारणं तुम्ही शोधा, आम्ही काय शोधणार आहे ना. तर पहा, दोन हजार तेवीस मध्ये ती पाकिस्तानला गेली होती. तिथं ती एहसान उर रहीम उर्फ दानिश या दिल्लीतील पाकिस्तानाच्या उच्च आयुक्तालयातील एका कर्मचाऱ्याला भेटली. म्हणजे उच्च आयुक्तालयाचा कर्मचारी म्हणजे काय की ते दिल्लीत म्हणजे दिल्लीमध्ये एक ऑफिस असतं, दोन देशामध्ये जे काही संबंध असतात त्या संबंधावर काम करण्यासाठी प्रश्न काय जे काही देवाणघेवाण असेल तर ते सगळ्याच्यासाठी एक कार्य म्हणजे हे असतात. तर त्याच्यामधला तो एक कर्मचारी होता जो की पाकिस्तानमध्ये त्यावेळेला होता, पण तो दिल्लीतल्या उच्च आयुक्तालयात काम करत होता. याच्यासोबत तिची ओळख झाली आणि या ओळखीतून काय झालं मग ती अली अहवान शाकीर आणि राणा शहाबाज यासारख्या पाकिस्तानी गुप्तचर एजंट्सना भेटली. आता गुप्तचर एजंट्स काय असते? भारताच्या सुद्धा गुप्तचर संघटना असतात, जसं की रॉ आहे भारताची. भारताची रॉ संघटना काय करते, प्रत्येक देशामध्ये आपापले गुप्तचर पाठवते आणि ती काय करते, गुप्त माहिती घेत असते. कशासाठी? आपल्या देशाचं सार्वभौमत्व टिकून राहावं, आपल्या देशातली लोकशाही टिकून राहावं, आपल्या आपल्या देशावर कोणताही हल्ला होऊ नये, आतंकवादी हमला होऊ नये, आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी काही विघातक कृत्य इतर देशामध्ये चालू आहे का हे पाहण्यासाठी आपण गुप्तचर पाठवत असतो. पण पाकिस्तानचं तसं नाही. पाकिस्तानला स्वतःच्या देशाहून काहीच घेणं नाही, त्याच्यातले उपाशी मेले काय जगले काय त्याला काही घेणं देणं नाही. रोजच्या रोज तिथं हजारो नव्हे तर लाखो लोक मरतात, उपासमारीनं भूकमरीनं मरायले, त्यांच्याकडे त्यांचं लक्ष नाही. पण त्यांचे गुप्तचर संघटना किंवा त्यांचे गुप्तहेर काय करतात, दुसऱ्या देशात जातात आणि तिथं काय काय कुटाणे करायचे, तिथल्या देशाला कसा त्रास द्यायचा याच्यासाठी माहिती गोळा करतात. आणि ह्या सगळ्या गुप्तचर संघटनाचे पाकिस्तानच्या दहशतवादी संघटनांशी चांगले संबंध आहेत. मी तर म्हणतो सरकार कमी दहशतवादी संघटनाच ह्या गुप्तचर संघटना जास्त चालवतात. मग अशा लोकांशी ती भेटली, नुसती भेटलीच नाही तर मग तिनं काय काय माहिती दिली हा जो पुढचा प्रश्न आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. तसं तर एकीकडे तिच्यावर आरोप केला जातो की पाकिस्तानला भारतात लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून पाकिस्तानचा उदो उदो केलाय तिनं, की पाकिस्तानमध्ये हे चांगलं आहे, साड्या चांगल्या आहेत, तिथल्या शॉली चांगल्या आहेत, तिथलं खाणं चांगलं आहे, इथले लोक चांगले आहेत, असं वगैरे आहे की नाही. तर त्याच्यावरून सुद्धा तिच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तसं तर हा गुन्हा जय शहावर बी दाखल व्हायला पाहिजे, कारण जय शहा शहीद आफ्रिदीला मांडीला मांडी लावून घेऊन बसला होता, त्याच्यासोबत काय काय बोलला देवाला माहीत. पण जय शहावर काही होणार नाही गुन्हा दाखल, कारण ते मोठे माणसं आहेत, आहे की नाही. असो, आपल्याला काय, आपल्याला एकच मेव एकच आपल्याला एकच उद्देश आहे की pakisthan सारख्या दळभद्री देशानं भारतावर जे हल्ला झाला किंवा भारतीय लोकांवर जो हल्ला झाला त्या संघटनेच्या दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्यास मदत केली आणि त्यांना हत्यारं, पैसा जे काय नाही ते मदत केली असेल, त्याच्यामुळं आपल्याला पाकिस्तानला धडा शिकवायचा हे इथं पक्का आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की या बाईनं नेमका काय कुटाणा केला आहे की नाही. बाईचं मत मन खूप संवेदनशील असते म्हणा, तर हिनं नेमकी अशी संवेदनशील कोणती माहिती पुरवली पाकिस्तानला ते तुम्हाला दाखवतो. बघा, पहिल्यांदा हिनं काय केलं, पहलगाम दहशतवादी जो हल्ला झाला त्या हल्ल्यापूर्वी म्हणजे एप्रिल बावीस एप्रिलला हल्ला झाला होता, तर बावीस एप्रिल पूर्वी ही जी दलिंदर बाई आहे, है की नाही, चेहरा तर असा वाटायला बाई म्हणायला लाज वाटायला, त्यातल्या त्यात भारतीय बाई म्हणायला तर आणखी लाज वाटेल. त्यातल्या त्यात ही ज्या पंजाब हरियाणामधून येते त्या पंजाब हरियाणाची लोक शीख रेजिमेंट नावाने या देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये देशभक्तीसाठी आणि त्यांच्या क-, बलि-, बलिदानासाठी ज्यांचं नाव आहे भारतभर, जगभर ज्यांचं नाव घेतलं जातं, अशा त्या पंजाब हरियाणामधल्या एका प्रदेशातून ही आलेली आहे. म्हणजे हिच्यावर काय संस्कार झाले असतील किंवा हिनं पैशासाठी स्वतःला म्हणजे स्वतःला नाही तर देशाला विकणारी बाई ही आपण पाहिलेली आहे. तर हिनं काय केलं, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला पहलगाम हल्ला होण्यापूर्वी पहलगामला गेली होती ती. श्रीनगर आणि पहलगामचा तिनं व्हिडिओ केले, तिथली माहिती घेतली. कदाचित असं म्हटलं जाते की ती आधी त्या भागात गेली आणि मग तिथून तिनं माहिती दिली असावी. तिच्यावर असा आरोप आहे की ती पहलगामला गेली, तिनं पहलगामची रेकी केली. रेकी केली म्हणजे काय केलं की पाहिलं तिने की पहलगामला टुरिस्ट किती येतात, तिथून सुरक्षा व्यवस्था कशी आहे, तिथून पोलीस चौकी असेल किंवा मग सैनिकांची तु-, म्हणजे सैनिक असेल तर सैनिकांची जी चौकी आहे ती कुठं आहे, पोलिसांची चौकी कुठं आहे, तिथं स्थानिक सुरक्षा कशी आहे, ही सगळी माहिती तिनं घेतली असावी आणि तिनं जाऊन pakisthanला सांगितली असावी. कारण ती या हल्ल्याच्या पूर्वी जेव्हा ती पहलगामला गेली, ती पहलगामहून वापस आल्यानंतर ती pakisthanला गेली आणि pakisthanला गेल्यानंतर तिथल्या गुप्तचर यंत्रणेच्या ती संपर्कात होती, तिथल्या लोकांसोबत ती होती, त्यांच्यासोबत ती बोलली. याचा अर्थ असा आहे की तिनं पहलगाममध्ये जाऊन रेकी केली असावी. जे असं म्हटलं जातं की स्थानिक लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे, स्थानिकांनी आतंकवाद्यांना मदत केली, ते केली असेल की नाही ते नंतर कळेल, म्हणजे ते कोण कोण स्थानिक होते की नव्हते ते नंतर सरकार शोधून काढेल. मुळात जे आतंकवादी इथं आले सहा सहा सात सात आठ आठ, त्यांनी इथल्या लोकांवर, निष्पाप लोकांवर गोळ्या घातल्या आणि ते निघून सुद्धा गेले, त्याच्यातला एकही आतंकवादी सापडला नाही. हे कोणाचं नेमकं अपयश म्हणावं आपल्याला त्याच्यावरही बोलायचं नाही. पण मूळ मुद्दा हा आहे की स्थानिकांना आणि एका विशिष्ट धर्माला टार्गेट करत असताना अशी एक बाई तुमच्या समोर येते की जी स्थानिकही नाही आणि त्या विशिष्ट धर्माला टार्गेट केला त्याचा त्या धर्मातलीही नाही, ही दलिंदर बाई तिथं जाते, तिथली माहिती घेते, pakisthanात जाते आणि तिथल्या गुप्तचर संघटनेला हे सगळं सांगते की इथं असं असं आहे, असं, असा तिच्यावर आरोप केलेला आहे. म्हणजे मूळ मुद्दा असा आहे की वृत्ती जी असते ना ही आतंकवादाची वृत्ती किंवा ही पैसे कमवण्यासाठी स्वतःला विकण्याची, स्वतःच्या देशाला विकण्याची जी वृत्ती असते ना ती जात धर्म पाहून येत नाही, ती ती नीचपणा ती मनातून येते, त्या मनातून जे नीच लोक असतात त्यांच्याकडून येते. आणि मग अशा पद्धतीने हे सगळं कांड तिने केलेलं आहे. एवढंच नाही तर हिनं काय ही सगळी माहिती तिकडे दिलेली असावी, एवढंच नाही तर तिनं भारतीय लष्कर जे आहे त्यांच्या हालचाली कशा असतात, ते कुठं असतात, ते इथं किती वेळात पोहोचू शकतात, ही सगळी सुद्धा माहिती तिनं दिली असावी असा एक त्याच्यामध्ये आरोप करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी रेकी म्हणजे कुठून कशा पद्धतीनं जायचं, कशा पद्धतीनं हल्ला करायचा, कशा पद्धतीनं करता येईल, तिथं किती लोक असतील काय, ही सगळी माहिती तिनं त्या पाकिस्तानी गुप्तचर संघटनेला दिली असावी आणि त्याच्यामुळे हा हल्ला करण्यास त्यांना सोपं गेला असा असं म्हटलं जाते. आता बघा, आता संरक्षणाशी संबंधित काही ठिकाणे, याचबरोबर आणखी काही माहिती सुद्धा म्हणजे भारताचे संरक्षण स्थळ pakisthan म्हणजे पाकव्याप्त काश्मीर असेल किंवा मग भारतातला जो भाग आहे की ज्याच्यावरून तणाव चालू आहे किंवा श्रीनगर असेल किंवा जम्मू काश्मीर असेल, या सगळ्या ठिकाणी भारताची लष्करी तळं कुठं कुठं आहेत आणि त्यांची माहिती सुद्धा तिने तिकडे दिली असावी असं म्हटलं जाते. कारण तिच्यावर सगळ्यात मोठा आरोप होतो की तिला पगार आहे वीस हजार, मग वीस हजार पगार असलेली एक बाई इतक्या शान शोकानी कशी राहू शकते, ती pakisthanला ती मोठमोठ्या हॉटेल्समध्ये कशी राहू शकते किंवा चीनमध्ये कशी जाऊ शकते, एवढा पैसा खर्च कसं करू शकते, मग तिला हा पैसा कोण देत आहे?
हा पैसा किंवा हे पैसे तिला नेमके कुठून येत आहेत, तिच्या अकाउंटची सुद्धा आता चौकशी होणार आहे. म्हणजे एकंदरीतच विषय असा आहे की आपण जाती धर्माच्या बाहेर जाऊन या प्रवृत्तीकडे पाहिलं पाहिजे. जी प्रवृत्ती या देशाला घातक आहे, जी प्रवृत्ती इथल्या लोकांसाठी घातक आहे, त्या प्रवृत्तीला आपण ठेचलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण एकत्रितपणे उभं राहिलं पाहिजे. एकीकडे या देशातले अठ्ठावीस निष्पाप बळी जातात, अठ्ठावीस निष्पाप बळी तेही कर्ते पुरुष जातात. त्याच्यानंतर या याच्यानंतर झालेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये अनेक जवान आपलं बलिदान देतात, तरी सुद्धा याचं दुःख न वाटता याचा गर्व वाटतो, याचं प्राऊड फील होतं. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे, कारण याचं दुःख वाटायला पाहिजे. या अठ्ठावीस जणांचा जो बळी गेला त्या बळीबद्दल कोणी नाही कोणीतरी इथं जिम्मेदार आहे. त्या जिम्मेदार व्यक्तीला आपण बोललं पाहिजे. ते जिम्मेदार कोण असतं तर सरकार असतं. इथल्या एक ना एक नागरिकाची जिम्मेदारी घेणं, त्यांना सुरक्षितता पुरवणं हे सरकारचं काम आहे. म्हणून सरकारनं या अठ्ठावीस जणांच्या जो बळी गेलेला आहे त्यातला प्रत्येक मारेकऱ्याला शोधणं गरजेचं आहे, परंतु अजूनपर्यंत एकही सापडला नाही. त्याचबरोबर जे जवान शहीद झाले या शहीद जवानांचे आपण आनंदोत्सव साजरे केलेले आहेत. मेणबत्त्या लावा, हार घाला, बँड वाजवा. ते शहीद झाले याबद्दल आपलं दुमत नाही. ते शहीद झाले, त्यांनी या देशाच्या संरक्षणासाठी आपला जीव गमावला. पण हा जीव गमावण्यासाठी जबाबदार कोण आहे तर जबाबदार सरकार असतं. कारण तुम्ही कुठेतरी कमी पडलात, कुठेतरी सुरक्षिततेत कमी पडलात, म्हणून या जवानांचा जीव गेलेला आहे. हा जीव जायला नाही पाहिजे. या एका एका जवानांच्या जीवाची किंमत, या एका एका निष्पाप बळीची किंमत सरकारला मोजली पाहिजे, सरकारने मोजली पाहिजे. आणि म्हणून सरकारनं सुरक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक होऊ देऊ नये, हे मी म्हणत नाही. स्वतः किरण रिजिजू त्यांच्या सरकारमधले मंत्री म्हणले की आमच्या सुरक्षिततेमध्ये चूक झाली, ही चूक व्हायला नको. एका न एका व्यक्तीच्या भारतातल्या जे कोणतं सरकार असेल त्या प्रत्येक सरकारची जबाबदारी आणि कर्तव्य आहे की त्यांनी इथल्या प्रत्येक व्यक्तीचं, इथल्या प्रत्येक सैन्याचं संरक्षण त्यांनी केलं पाहिजे. बळी जाणाऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि ज्या जवानांनी या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपला जीव गमावला त्या सगळ्यांना मनापासून सॅल्यूट करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे सगळं चालू असताना आपल्याकडे शिक्षणाचा अभाव आहे. ज्या सरकारला आपण पाठिंबा देतो, कोणतंही सरकार असो, ते काँग्रेसचा असो, बीजेपीचा असो, कोणतंही असो, आपल्याकडे एक महत्त्वाची पद्धत निर्माण झालेली आहे. आपण सरकारचे पाईक होतो किंवा सरकारचे भक्त होतो आणि सरकारला आपण उदो उदो करतो. मित्रांनो, सरकारचा उदो उदो करण्यासाठी सरकारकडे एक खातं आहे, माहिती आणि प्रसारण मंत्रालय. ते माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचं खूप मोठं बजेट आहे, ज्याचे पैसे आपल्याच करामधून जातात आणि ते त्या हजारो कोटीच्या बजेटमधून सरकारचा उदो उदो करत असते. असं करत असताना आपण उघड्या डोळ्यांनी या देशावर होणारे अन्याय, इथल्या लोकांवर होणारे अन्याय, इथले जाणारे निष्पाप बळी हे सगळं पाहिलं पाहिजे. आणि याच्या विरोधात आपण सरकारला विचारलं पाहिजे की तुम्ही काय करत होतात.
काय केलंय तुम्ही? हे अठ्ठावीस बळी गेले, त्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर केलं, त्यानंतर आपले काही जवान मारले गेले. ही सगळी वेळ का आली? का आपण याच्यावर कठोर पावलं उचलू शकलो नाहीत? आणि ती आणखी उचलणे गरजेचं आहे. तुम्हाला जे शक्य आहे ते करा. सरकारला, मायबाप सरकारला विनंती आहे की तुम्हाला जे शक्य आहे ते करा, पण इथल्या लोकांची सुरक्षितता तुमच्या हातात आहे. त्यासाठी तुम्ही रात्रंदिवस काम केलं पाहिजे ही विनंती करतो. आणि हे प्रश्न तुम्हाला जर पडत नसतील आणि केवळ आणि केवळ आपण कोणत्या तरी भावनिकतेमध्ये वाहून जात असेल तर हे मात्र चुकीचं आहे. म्हणून आपल्या लेकराबाळांचं, आपल्या सगळ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आपण चांगलं शिक्षण घेणं गरजेचं आहे. आणि चांगलं शिक्षण घेणं हे ज्यांना ज्यांना शक्य नाही किंवा शिक्षणामध्ये पैशाचा अडथळा निर्माण होत आहे, ज्यांना असं वाटतंय की आपल्याला शिक्षण तर खूप चांगलं घ्यायचं पण आपल्याकडे काहीतरी अडथळा निर्माण होतो आहे, तर तसा अडथळा तुमच्याकडे काही पैशाचा वगैरे होत असेल, कोणाकडे शिक्षणासाठी पैसे नसतील किंवा व्यवस्थित ट्युशन लावण्यासाठी किंवा असं काही जर तुमच्याकडे अडथळा निर्माण होत असेल तर आपल्याकडे त्याच्या त्याच्यावर सुद्धा आपण काम करतो. हे बघा, हे अं, ही आपली नवोदय दोन हजार सव्वीस ची ऑनलाईन बॅच आहे. या बॅचमध्ये आपण खेड्यापाड्यातल्या मुलांसाठी, ज्यांना गावात ट्युशनची सोय नसते किंवा ज्यांना गावात ट्युशन घेतल्या जात नाही किंवा शाळेमध्ये शिकून घरी कोणी अभ्यास घेत नाही, म्हणजे शाळेमध्ये किती चांगलं शिकवलं तरी घरी अभ्यासाची सोय नसते किंवा कोणी घेत नाही, अशा मुलांसाठी दररोज दोन तास मी लाईव्ह येतो. एक वर्षभराचा याचा कालावधी आहे. आणि ही सगळं तुम्हाला जर समजा तुमच्या घरामधले जर ज्या ज्या मुला जी मुलं अनाथ आहेत किंवा ज्यांना आई वडील नाहीत अशांना लाईव्ह क्लासमध्ये सुद्धा फ्री ऍडमिशन होईल. त्याचबरोबर ज्यांच्याकडे पैसे नाहीत अशांसाठी सुद्धा फ्री क्लास आहे. फ्रीची एक बॅच आहे, ज्याला फक्त फ्री बॅच, ज्याच्याकडे पैसे नाहीत, जे कोणी पैसे देऊ शकत नाहीत त्यांनी फ्रीची बॅच जॉईन करा. ज्यांना कोणाला लाईव्ह लेक्चर्स हवे असतील तर ते लाईव्ह लेक्चर सुद्धा दररोज दोन तासाचे लाईव्ह लेक्चर्स घेऊ शकतात. त्याची फीस फक्त तीन हजार रुपये आहे. ती पण अत्यंत कमी आहे वर्षभराच्या तुमच्या मोबाईल डेटापेक्षा, म्हणजे तुमच्या मोबाईलच्या खर्चापेक्षाही सुद्धा कमी फीसमध्ये तुम्हाला नवोदय दोन हजार सव्वीस ची बॅच मिळेल. आणि हे सगळं तुम्हाला मिळेल ATM Guru एज्युकेशन या ॲपवर. हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या किंवा जर समजा तुम्हाला काय अडचण आली तर अठ्ठ्याऐंशी तीस सदतीस डबल झिरो अडुसष्ट या नंबरवर कॉल करा आणि तुमच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणा. नव्हे तर त्यांना दर्जेदार आणि चांगलं शिक्षण द्या. पैसे असतील तर लाईव्ह बॅच घ्या, पैसे नसतील तर फ्रीवाली बॅच पण आहे, त्याच्यामध्ये सगळे रेकॉर्डेड व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, थांबूया इथं. धन्यवाद.